नको. सर्वांना जय जिजाऊ, लाल सलाम मित्रांनो. मी राहुल सदाशिव पोकळे, राष्ट्र सेवा समूह या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष, शेतकरी कामगार पक्षाचा महाराष्ट्राचा कोषाध्यक्ष व पुणे जिल्ह्याचा चिटणीस. आज मी आपल्या समोर पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निमित्तानं काही हितगुज साधणार आहे. सर्वप्रथम तुम्ही सर्वांची मनापासून माफी मागतो यासाठी की थोडासा टेक्निकल कारणामुळे लेट झालं, त्याबद्दल सगळ्यांना दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी सर्वप्रथम सर्व ज्ञात अज्ञात सर्व आपल्या महामानवाला विनम्र असं अभिवादन करतो. मित्रांनो, आजपर्यंत ज्या निवडणुका कधी आम्हाला होऊन गेल्या तरी माहीत होत नसायच्या, त्या निवडणुका म्हणजे पुणे पदवीधराच्या आणि शिक्षक मतदारसंघाच्या. या निवडणुका कधी यायच्या आणि कधी जायच्या आम्हाला कळत नव्हतं, परंतु या वेळेला मात्र संपूर्ण महाराष्ट्रभर वातावरण पुणे पदवीधराचं तयार झालं गेलं. कारण असं आहे की त्यामध्ये उभे राहणारे जे उमेदवार आहेत श्रीमंत कोकाटे सर यांच्यामुळे हा जास्त परिणामकारक हा संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा पूर्ण पाच जिल्ह्यामध्ये दिसतो आहोत, त्या त्या कारणामुळे दिसत आहे. पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये ही निवडणूक होत असताना नेमकी पुणे पदवीधराची निवडणूक काय असते हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग आपण थोडं पुढे जाऊयात. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतात. विधान परिषदेचे जवळजवळ अठ्ठ्याहत्तर आमदार या ठिकाणी आपल्याकडे आहेत. या अठ्ठ्याहत्तर आमदारांमधनं जे विधानसभेला आमदार निवडून येतात त्यांच्यामधनं जवळजवळ वन थर्ड म्हणजे सव्वीस आमदार विधानसभेचे आमदार हे विधान परिषदचे सदस्य म्हणून निवडतात. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद यांच्या माध्यमातून यांचे सदस्य वन थर्ड सभासद नेमतात, म्हणजे सव्वीस सदस्य तिथून निवडून तिथून निवडून निवडून दिले जातात. त्यानंतर राहिलेले सव्वीस सभासद, त्यामध्ये चौदा सदस्य विधान परिषदचे हे राज्यपाल नियुक्त असतात, जे आता नुकतीच सर्व पक्षांनी चौदा लोकांची लिस्ट आता राज्यपालांनी सुपूर्द केली. राहिलेल्या बारा लोकांमध्ये सहा लोक हे शिक्षक मतदारसंघात निवडून येतात व सहा लोक हे पदवीधरमध्ये निवडून येतात. असा सगळ्या विधान परिषदेचा ढाचा आहे. विधान परिषदेची निर्मितीच मुळात बाबासाहेबांनी या कामा कारणाकरता केली होती की विधानसभेमध्ये जे लोक निवडून येतील त्यावरती या विधान परिषदेचा कंट्रोल राहावा, अंकुश राहावा. तो अशा कारणासाठी की विधान परिषदेमध्ये विद्वान मंडळी अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातली, कला क्षेत्रातली, साहित्य क्षेत्रातली विविध ठिकाणची विविध मंडळी त्या ठिकाणी विधान परिषदेमध्ये यावी व त्या माध्यमातून हा राज्यकारभार चांगला चालावा, विधान परिषदेची अंकुश विधानसभेवर राहावा. विधानसभेमध्ये काही लोक निवडून येऊ शकत नाही, जे विद्वान आहेत अशा लोकांची वर्णी विधान परिषद लागावी यासाठी विधान परिषद निर्मिती केली होती. परंतु तुम्ही आता पाहत असाल सगळेच प्रस्थापित पक्ष विधान परिषदचा चुकीचा यूज करत आहेत. ते अशा अर्थानं एखादा उमेदवार जर विधान परिषद विधानसभेमध्ये पडला, नाराज झाला, त्याची नाराजी दूर करण्यासाठी, त्याचं पुनर्वसन करण्यासाठी जाणीवपूर्वक विधान परिषदेमध्ये त्याला जागा दिली जाते. हा या ठिकाणी विधान परिषदेचा केलेल्या तत्वांचा अपमान आहे. यासाठी आपण समजून घेऊया की विधान परिषद हे अतिशय वेगळं सभागृह आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणी योग्य व्यक्ती जाणे गरजेचं असताना या ठिकाणी पक्ष जाणीवपूर्वक त्यांच्या माध्यमातून त्यांचे सोयीचे, त्यांचे नाराज झालेले लोक पाठवतात. हे आपण प्रथा बंद केली पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी योग्य असणारी व्यक्ती जी बाबासाहेबांना अभिप्रेत होती ती व्यक्ती त्या ठिकाणी घालवणं हे तुमचं आमचं या ठिकाणी कर्तव्य आहे. या ठिकाणी आपण सगळे आता पदवीधरच्या आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत सामोरं जात असताना नेमकं मतदान कसं करायचं यावरती आपण काही चर्चा करणार आहोत. हे मतदान अजिबात ईव्हीएम मशीनवरती नसतं. या मतदानामध्ये ज्या लोकांनी पदवीधरसाठी नाव नोंदवलेलं असतं त्या लोकांनाच मतदार म्हणून त्या ठिकाणी मतदान करता येतं. ही मतदान नोंदणी जी असते ती ज्या ज्या वेळेस निवडणूक जाहीर होते त्यावेळेस ते आधी दोन चार महिने सहा वर्षभर चालत असते. दरवर्षी दर दर वेळेला हा मतदान नोंदणीचा अभियान तुम्हाला चालवावं लागतं. ज्या लोकांनी मतदार म्हणून नाव नोंदवलेलं आहे त्या लोकांनाच फक्त त्या ठिकाणी मतदार म्हणून मतदार म्हणून नोंदणी करता येते आणि नाव मतदान करता येतं. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या माध्यमात ज्यावेळेस तुम्ही मतदान केंद्रावरती मित्रांनो जाल, लक्षात घ्या आपण सगळे पदवीधर आहोत. आपण आता विचार करणारे मंडळी आहोत. आपल्या लिहिता वाचता चांगलं येतं म्हणून आपल्या पदवीधर म्हणलं जातं. तर आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की नेमका चांगला उमेदवार कोणता हे आपण समजलं पाहिजे. आपल्या हिताचं कोणी समजलं पाहिजे. यामध्ये कोणतंही चिन्ह नसतं. या ठिकाणी पसंतीचे क्रमांक द्यायचे असतात. ही निवडणूक चिन्ह विरहित आहे, पक्ष विरहित असते. तर आपण या ठिकाणी आपल्या ताब्यामध्ये ही निवडणूक घेतली पाहिजे, कारण आपण पदवीधर आहोत. त्या ठिकाणी कोणतंही राजकारण किंवा कोणतंही चिन्ह या ठिकाणी नसतं. या ठिकाणी तुम्हाला बॅलेट पेपर दिले जातील. ही निवडणूक पूर्णपणे बॅलेट पेपर मतपत्रिकेवरती होत असते. अशा प्रकारचा एक बंच तो निवडणूक प्रक्रियेमध्ये तुमच्या समोर दिला जाईल. या बंचमध्ये जवळजवळ पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये बासष्ट उमेदवार आहेत. एकूण बासष्ट उमेदवार आहेत. बासष्ट उमेदवारामध्ये तुम्हाला जो व्यक्ती जो उमेदवार पसंत पडतो त्याच्या नावापुढच्या रकान्यात तुम्हाला क्रम लिहायचा आहे. तो क्रम तुम्ही एक पासून तर बासष्ट पर्यंत लिहू शकता किंवा निदान एक कोणताही आकडा तुम्हाला हवा एक ते बासष्ट मधला तो आकडा तुम्ही लिहू शकता. परंतु एकच आकडा डबल तुम्ही रिपीट करायचा नाहीये. म्हणजे तुम्ही एखाद्याला एक क्रमांक दिला आणि परत तो एक क्रमांक दुसरीकडे पुढे आला तर मतपत्रिका बाद होऊ शकते. तुम्ही एखाद्याला दोन क्रमांक दिला आणि परत दोन क्रमांक दिला तर ती मतपत्रिका बाद होऊ शकते. म्हणून एक ते बासष्ट मधला कोणताही अंक डबल झाला तर ती मतपत्रिका बाद होऊ शकते. तुम्ही या ठिकाणी इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, रोमन अंकामध्ये मतदान द्यायचं आहे. परंतु माझ्या आमच्या मनामध्ये शंका असल्यामुळे आपण त्या ठिकाणी मात्र इंग्लिशमध्येच लिहा.
कारण बाकीच्या विरोधी लोकांवर आपला विश्वास नाहीये या निमित्तानं की त्या मराठी एकचं सुद्धा मराठी नऊ ते करू शकतात. यामुळे आपण इंग्लिशमध्ये किंवा रोमन अंकामध्ये आपण त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. तुम्ही मतदान केंद्रामध्ये आत गेल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी असं मोठा बंच त्या ठिकाणी बॅलेट पेपरचा असेल, कारण बासष्ट उमेदवार असल्यामुळं बंच मोठा असणार आहे निवडणूक त्या पत्रिकेचा. त्या सगळ्या शेवटच्या खाल खालून दोन नंबरवरती म्हणजे हा बंच जो आहे तो बंच पलटी करायचा आहे. बंच पलटी केल्यावरती खालून दोन नंबर तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. खालून दोन नंबरला एकसष्ट क्रमांकावरती डॉक्टर श्रीमंत शिवाजी कोकाटे हे नाव तुम्हाला दिसेल. त्या नावाच्या पुढच्या रकान्यात त्यांचा फोटो असेल व त्या पुढच्या रकावर रिकामा असेल. त्या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांनी जो निवडणूक केंद्रावर जो पेन ठेवलेला आहे, जांभळ्या कलरचा पेन असणार आहे. त्या जांभळ्या कलरच्या पेननं तुम्ही त्या ठिकाणी तुमचं मतदान नोंदवू शकता. ते कसं, तुमच्या आवडीच्या मतदाराच्या रेखामध्ये तुम्ही त्या ठिकाणी एक हा आकडा लिहून एक हा आकडा लिहून तुम्ही त्या ठिकाणी मतदान करू शकता. आपल्याला वाटलं की दोन नंबरचं मत कोणाला द्यायचं आहे तर तुम्ही देऊ शकता, परंतु कोणताही घोळ होऊ नये, विनाकारण वेळ जाऊ नये यासाठी आपण आपल्या पसंतीच्या क्रमांकासमोर एक क्रमांक लिहून त्याची फोल्ड करून समोर असलेल्या बॉक्समध्ये हा बॅलेट पेपर टाकायचा आहे. या ठिकाणी खात्री अशी आहे की ईव्हीएम मशीन असल्यामुळे कोणत्याही फ्रॉड होण्याचे चान्सेस फार कमी आहे. त्यामुळे आपण सर्वांनी अशा प्रकारे मतदान नोंदवायचं आहे. मित्रांनो, आता आपण पद्धतीवर आहोत, मतदान कसं करायचं आपल्याला माहिती आहे, माहिती झालेली आहे, परंतु आता मतदान कोणाला करायचं यासाठी मी तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छितो. राष्ट्र सेवा समूहाचा गेल्या महिन्यापासून आम्ही जाहीर पाठिंबा सर्वांना व्यक्त केलेला आहे की राष्ट्र सेवा समूह महाराष्ट्रामध्ये काम करणारी पुरोगामी संघटना आहे. या माध्यमातून आम्ही पुरोगामी काम करणाऱ्या व्यक्तीच्या मागे ठामपणे उभे आहोत. आमचा डॉक्टर श्रीमंत शिवाजी कोकाटे यांना जाहीर पाठिंबा आम्ही पूर्वीच केलेला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या माहिती करता मी एका पक्षाचा कोषाध्यक्ष आहे, पदावरती आहे, तरीही मी अशा व्यक्तीच्या मागे उभा का आहे, त्याचं कारण ते आहे की अशी व्यक्ती ही चळवळीमध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून जीवावरती बेतणारं काम करत आहे. म्हणून माझी जबाबदारी मी समजतो की अशा माणसाच्या मागे त्यांची वेळ आल्यावरती आपण मागे उभं राहणं हे आमचं कर्तव्य समजतो. म्हणून त्या ठिकाणी राजकारण सगळे जोडे बाहेर ठेवून आम्ही त्या ठिकाणी आमचा पक्षविरोधी त्या ठिकाणी कार्यक्रम करून आम्ही या ठिकाणी नोंद केलेली आहे. आम्ही त्यांच्या मागे उभे आहोत. तसंही शेतकरी कामगार पक्ष आमचा आघाडीमध्ये असलेला हा पक्ष आहे, परंतु सातत्याने त्या या सर्व इतर पक्षांच्या माध्यमातून शेकापाचे नेहमीच त्यांनी अपमानास्पद वागणूक दिलेली आहे. अनेक आमच्या लोकांना मागच्या निवडणुकांमध्ये त्रास देऊन आमच्या लोकांच्या विरोधामध्ये माणसं उभी केलेली आहेत. त्यामुळे आता एनसीबीच्या झाडाखाली वाढायची आम्हाला गरज नाही, त्यांच्या मागे फडफडत जायला पाहिजे असं आता आम्ही काम करून देणार नाही. यासाठी आम्हाला काही लोकांना शेतकरी कामगार पक्षातल्या समविचार लोकांना असं वाटतं की आता आम्ही आमचा आता झेंडा लावला पाहिजे, म्हणून आम्ही या वेळेला आमच्या विचारांच्या लोकांच्या मागे उभे आहोत. पक्षाची सुद्धा तशाच भूमिका आहेत. समजने वाले को इशारा काफी है. तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपला नेमका उमेदवार कोणता.
या ठिकाणी गेल्या दोन महिन्यामध्ये पुलाखाली भरपूर पाणी वाहून गेलेलं आहे. आज आमची लढाई एनसीपीचे उमेदवार असलेले अरुण लाड यांच्यासोबत अजिबात नाही. आमची लढाई बीजेपीच्या उमेदवारासोबत लढाई होणार आहे, कारण आमचा संघर्ष पहिल्यापासून सनातनी लोकांच्या विरोधामध्ये राहिलेला आहे. आम्ही भूमिका घेणारे लोक आहोत. श्रीमंत कोकाटे भूमिका घेणारी व्यक्ती आहे. अनेक कारणांनी अनेक कामानिमित्त त्यांनी भूमिका घेतलेल्या आहेत. मागच्या काळामध्ये जेम्स प्रकरण महाराष्ट्रामध्ये झालं, जिजाऊंची शिवरायांची बदनामी झाली, त्या बदनामी करणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी महाराष्ट्र भूषण पुरस्कार पुरंदरला दिला. तेव्हापासून श्रीमंत कोकाटे हे महाराष्ट्रभर फिरून भूमिका घेऊन लढत आहेत. एवढंच नाही, शिवसन्मान जागर परिषद त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर घेतल्या, अनेक कार्यक्रम घेतले व त्या ठिकाणी कायम शिवरायांच्या सन्मानार्थ ते रस्त्यावर उतरलेले व्यक्ती आहेत. अशी व्यक्ती नाही की सकाळी पहाटे जाऊन शपथविधी घ्यायची आणि संपूर्ण महाराष्ट्राला वातावरण वेगळं करायचं, अशी व्यक्ती नाही. ते अशी व्यक्ती नेहमीच सत्याच्या बाजूने उभी आहे. या व्यक्तीला नेहमीच अशा कामासाठी त्रास झालेला आहे. शिव्यांच्या लाखोली वाहणारे पत्र त्यांना नेहमी या ठिकाणी आलेली आहेत. त्यांना त्रास देण्यापासून, त्यांना मारण्याच्या धमक्या देण्यापासून तर त्यांच्या घरामध्ये स्फोटक फेकण्यापर्यंत लोकांनी काम केलेलं आहे. तर अशा लोकांच्या मागे आम्ही उभं राहणार आहे तर कधी उभं राहणार? निवडणुकीच्या वेळ आली की नेहमी आम्ही जवळचा पक्ष पाहायचा, म्हणजे सत्याने काम करणारी माणसं आहेत त्यांच्या मागे उभं राहायचं नाहीये, आता चालणार नाही. आजपर्यंत पुरोगामी म्हणणाऱ्या ढोंगी लोकांनी, ढोंगी पक्षांनी आम्हाला फक्त वापरून घेतलं. पूर्ण महाराष्ट्र प्रबोधन आम्ही करायचं, माणसं आम्ही मोठी करायची, मतदान मतदानच्या डोक्यामध्ये त्यांच्या डोक्यात मतदान घालायचं, मतदान कोणाला करायचं आम्ही ते सांगायचं, ऐन टायमिंग यांनी सगळ्यांनी आम्हाला खड्यासारखं उचलून बाजूला करायचं, हे आता चालणार नाही. म्हणून ज्या लोकांनी सातत्याने समाजामध्ये जाऊन भूमिका घेतली, समाजामध्ये जाऊन प्रबोधन केले, जीवा भेटणारे काम केले, अशाच लोकांच्या मागे आता आम्हाला राहावं लागेल. आणि या सगळ्या शक्ती ज्या आहेत त्या शक्तींना आम्हाला सांगावं लागेल की आम्ही सगळे अशा माणसाचा प्रचार करतोय जो माणूस शेतकऱ्यांचा पुत्र आहे, सर्वसामान्यांचा नेता आहे आणि सर्वसामान्यांचं काम करणारा नेता आहे. या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साखर सम्राटांची मुलं उभी आहेत, स्वतः साखर सम्राट लोक उभी आहेत, त्यांचं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अजूनही एफ आर पी दिलेली नाहीये, शेतकऱ्यांची बिलं थकवलेली आहेत. असे साखर सम्राट या पदवीधरांच्या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आपल्याकडे पाच जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न तालुक्यामध्ये निवडणूक होते आहे. यापैकी कोणता उमेदवार पूर्ण अठ्ठावन्न तालुक्यात फिरला याची शंका आहे, परंतु आमचा उमेदवार जो आहे श्रीमंत कोकाटे हा पूर्ण अठ्ठावन्न तालुक्यामध्ये फिरून त्याची दीड फेरी दीड फेरी आतापर्यंत पूर्ण झालेली आहे. असं गावगावापर्यंत घराघरापर्यंत पोहोचला हा उमेदवार आहे. सर्व सर्व पदवीधरांना माहिती असलेला उमेदवार आहे. आणि हे जे उमेदवार आहेत ते सगळे पक्षांच्या पुरस्कृत झाल्या केल्यामुळे उभे राहिलेले उमेदवार आहेत. त्यांचं स्वतःचं काही नाही, त्या लोकांचं काम नाही. कोकण सर ज्या काळामध्ये सांगली कोल्हापूरमध्ये पूर आला, महापूर, त्या काळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ही व्यक्ती त्यामध्ये धावली होती. जेव्हा भेटणारे कामं त्या ठिकाणी करून त्यांनी त्या ठिकाणी महापुरातल्या लोकांना खूप सारी मदत केलेली आहे. एवढंच नाही तर गेल्या वीस पंचवीस वर्षापासून प्रबोधन चळवळीमध्ये गावागावात जाऊन, शहरा शहरात जाऊन, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर, एवढंच काय तर भारताच्या बाहेर सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी व्याख्यान देऊन लोकांचं प्रबोधन केलेलं आहे.
प्रबोधन करणे हे सर्वात अवघड काम आहे, जे आजपर्यंत कोणी केलेलं नाही, ते काम त्या ठिकाणी सरांच्या माध्यमातून होत आहे. सरांनी जवळजवळ आतापर्यंत बारा डिग्री त्यांनी आतापर्यंत मिळवलेल्या आहेत. सरांना मतदान का करायचं कारण ते एक आहे की सरांनी आतापर्यंत बारा डिग्र्या मिळवल्या, त्यामुळे त्यांनी आता डॉक्टरेट नुकतीच मिळवली. ती डॉक्टर कशावरती केलेली आहे? आजपर्यंत मला वाटत नाही की छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर कोणी आजपर्यंत पीएचडी केली असेल. तर जगातली मला वाटतं बहुतेक सरांची पहिली पीएचडी आहे की छत्रपती शिवाजी राजांवर केलेली पीएचडी आहे. आणि त्यासोबत इतर अकरा त्यांच्या डिग्री आहेत. त्या डिग्र्या कोणत्या आहेत? त्यांनी आता नुकतीच इतिहासावरती पीएचडी केलेली आहे. इतिहासामध्ये ते एम ए आहेत, आर्किओलॉजीमध्ये पीएचडी केलेली आहे, शिक्षण शास्त्रामध्ये एम ए केलेले आहे, इतिहासामध्ये सेट झालेले आहेत, इंडोलॉजीमध्ये एम ए आहेत, अँथ्रोपॉलॉजीमध्ये एम ए झालेले आहेत, शिक्षण शास्त्रामध्ये डी एड केलेले आहे, diploma in yoga, diploma in Indian culture, certificate course in journalism आणि certificate course in archaeology in Buddhism अशा प्रकारच्या बारा डिग्री घेणाऱ्या पीएचडी असताना एकमेव उमेदवार आहे बासष्ट लोकांमध्ये तो उच्च शिक्षित आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आतापर्यंत त्यांचे दहा ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत, हजारो व्याख्यान केलेले आहेत, चळवळीमधले हजारो युवक तुमच्या आमच्यासारखे तयार झालेले आहेत. म्हणून या ठिकाणी त्यांचं काम खूप मोठं आहे, बोलकं आहे. त्यांनी सातत्याने आर एस एस वादी लोकांशी, सनातनी लोकांशी पंगा घेतलेला आहे, त्यांना भिडलेले आहेत, त्यांना अंगावर घेतलेलं आहे, कधीही माघार घेतलेली नाहीये, विचारामध्ये कधीही सरांनी तडजोड केलेली नाही. म्हणून तुमची आमची जबाबदारी अशी असणार आहे की आज या माणसाच्या मागे उभं राहायचं नाही तर मग कधी मागे उभं राहायचं? या माणसाच्या जीवावरती बेतलेलं आहे. कारण घर जर आपण पाहिलं, साधं इतकं छोटं घर या माणूस राहतोय, पंधरा वीस वर्षाला माणूस एका घरामध्ये राहतोय, त्याची खोली पाऊल ठेवलं की खोली संपते. दोन रूमच्या खोल्यामध्ये पंधरा वर्ष करायचं, कधीही संसाराचा विचार करायचा नाही, मुलाबाळांचा विचार करायचा नाही, बायकोचा कधी विचार करायचा नाही, सातत्याने फक्त फिरत राहायचं, लोकांच्या मिळणाऱ्या मानधनावरती स्वतःचं पेट्रोल पाणी ड्रायव्हरचा पगार भागवायचा. हरामखोर बीजेपीच्या लोकांनी कुरगुडी करून त्यांना काम सोडायला लावलं. आज त्यांच्याकडे काम कोणतं नाहीये, प्रपंच चालवायला कोणतं साधन त्यांच्या सोबत नाहीये, तसलं कोणतंही टेन्शन न घेता हा माणूस अहोरात्र अहोरात्र काम करत असेल. कुणासाठी हा काम करतोय माणूस? काय एवढं काम करतोय, काय एवढं त्याग करायचा, याचा आम्ही कधी विचार केलेला आहे का? आम्हा सगळ्यांना असं वाटतं की सरांची काय वेळ चुकली काय? आणि कोणती वेळ योग्य असते? कधी आम्ही लढायचं? म्हणजे आम्ही सगळ्यांनी प्रबोधन करत राहायचं करत राहायचं आणि मध्ये मात्र त्या टग्यांनी खायचं, किती दिवस चालायचं? सरांनी का उभं राहायचं नाही? विद्वान लोकांनी उभं राहायचं नाही, विद्वानाचं काम नसतं निवडणूक लढवायचं, असं जर म्हटलं तर आम्ही बाबासाहेबांना मुकलो असतो, आम्ही महात्मा फुलेंना मुकलो असतो, कारण बाबासाहेब त्यावेळेस कायदा मंत्री होते, महात्मा फुले नगर नगरसेवक होते. मग विद्वान लोकांनी त्या ठिकाणी का नाही जायचं? या ठिकाणी जोपर्यंत आपण जाणार नाही तोपर्यंत आपल्या प्रश्नांना उत्तर आणि आपल्या प्रश्नांना न्याय मिळणार नाही. समाज का बिघडतो मित्रांनो? समाज हा वाईट लोकांच्या दुष्कृत्यामुळे कधीच बिघडत नाही, समाज हा चांगल्या लोकांच्या निष्क्रियतेमुळे बिघडत आलेला आहे. आपण ती निष्क्रियता सोडली पाहिजे आणि आपण सर्वांसोबत राहिलं पाहिजे, कारण आज वेळ आलेली आहे. ज्या ज्यावेळेस निवडणुका येतात त्या त्यावेळेस पुरोगामी विचारांच्या सर्व लोकांना हे लोक वापरून घेतात. आता आम्ही स्वतःला वापरणं सोडून दिलं पाहिजे आणि अशा माणसाच्या आम्ही मागं राहिले पाहिजे.
जी माणसं समाजासाठी सातत्याने झटत आहेत. या माध्यमातून अनेकांच्या अनेक तक्रारी आहेत. तर माझं सांगणं आहे, तुमचं मत वायाला घालवू नका, तुमचं मत श्रीमंत कोकाटे सरांनाच द्या, कारण बाकीच्या कोणत्याही व्यक्ती येतील याच्यावरती आमच्या अजिबात विश्वास नाही. कारण पूर्ण पाच जिल्ह्यामध्ये फिरून आम्ही आता सहज सर्वे केला, आम्हाला असं आढळतो सगळ्यात अग्रभागी नाव कोणाचं असेल तर ते डॉक्टर डॉक्टर श्रीमंत कोकाटे सरांचं नाव आहे. तर तुमचं मत वायाला घालू नका, तुमचं मत पडणाऱ्या व्यक्तीला देऊ नका, तुमचं मत श्रीमंत कोकाटे सरांनाच द्या असं तुम्हाला सांगणं आहे. सर निवडून आल्यामुळे काय होणार आहे? सर निवडून आल्यामुळे तुमच्या आमच्या चळवळीचा चेहरा निवडून येणार आहे. सर फक्त प्रतिनिधी प्रतिनिधित्व करतायत, सर एक सॅम्पल म्हणून समोर उभे आहेत, परंतु तुमचा आमचा विचार त्या निमित्ताने जिवंत राहणार आहे. आम्ही जे सांगतो, बोलतो, चळवळ चालवतो त्याचा कोणतरी एक प्रतिनिधी समोर निवडून येतोय, या दृष्टीने सरांना आम्ही पाहिलं पाहिजे. सर आमदार म्हणजे तुम्ही आम्ही आमदार होणार आहोत. सरांना तुम्ही कधी कोणत्याही कामासाठी इतर वेळेस सुद्धा फोन लावलेले आहेत. सर निवडून आल्यावर तुम्ही कधीही फोन लावा, सर तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा सगळ्यांचा जवळचा अनुभव आहे. म्हणून ही व्यक्ती जी सतत सातत्याने तुमच्या मतदारसंघात फिरणार आहे, सर्व सर्वत्र दिसणार आहे, अशा व्यक्तीला आम्ही निवडून दिलं पाहिजे. मागच्या काळामध्ये पदवीधरामध्ये जे आमदार होऊन गेले, चंद्रकांत दादा पाटील वगैरे असतील, असे लोक तुम्हाला ते दिसले का? त्या लोकांनी पदवीधरमध्ये काय काम केलं? भाजपच्या नेमक्या भूमिका काय आहेत? जी भाजप शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये सर्रास वेगवेगळे कायदे करत आहेत, काल त्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करणाऱ्या लोकांवरती अश्रुधरांचा वापर केला, पाण्याचा वापर केला, सगळ्या आंदोलकांना त्यांनी त्या त्रास दिला. शेतकरी कायदे, कामगारांचे कायदे जे घातक आहेत शेतकऱ्यांना तुम्हाला आम्हाला, असे कायदे भाजप आमच्यावर लागू पाहत आहे. लाईट लाईटचे बिल आपली वाढायला लागलेली आहेत, लाईट बिलाच्या मीटरच्या कायद्यामध्ये त्यांनी बदल केलेले आहेत. ते कायदे तुम्हाला आम्हाला घातक ठरणारे कायदे आहेत. असे कायदे करणाऱ्या भाजपचा उमेदवार तुमच्या पुढे पुढे पुन्हा पदवीधर उमेदवार निवडून निवडून देणार का आपण त्यांना? यासाठी विचार करूयात. <coughs> भूमिका घेऊन लढणाऱ्या माणसाच्या मागे उभं राहायचं तर ढोंगी सनातनी आणि कट्टर सनातनी अशा लोकांच्या मागे उभं राहायचे आम्ही ठरवलं पाहिजे. म्हणून शेतकऱ्यांचा पुत्र जो असलेल्या श्रीमंत कोकाटे सर यांना आम्ही निवडून दिलं पाहिजे. आणि त्यांचा लढा हा साखर सम्राटांच्या विरुद्धचा लढा आहे. आमचा लढा हा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असलेल्या लोकांचा लढा आहे. आमचा लढा हा अशिक्षित विरुद्ध उच्च शिक्षित अशा लोकांचा लढा आहे. आमचा उमेदवार हा पदवीधरांचा अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवार आहे. अनेकांनी असं घोषित केलेलं आहे की या उमेदवाराचा आणि आमच्या संघटनेचा काही संबंध नाही. अशा काही कृतज्ञ लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे. ज्या व्यक्तींनी संघटनेमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून पायाला भिंगरी बांधून स्वतः जीवाला त्रास घेऊन कोणतेही अभिलाषा कोणताही मोह न ठेवता सातत्याने त्या संघटनेचं काही काळामध्ये काम केलं, प्रबोधन केलं, संघटना नावारूपाला आणली आणि आज ते लोक त्या ठिकाणी द्वेषाचं राजकारण करत आहेत, जाणीवपूर्वक त्रास देते देता येईल असे काही काम करत आहेत, जाणीवपूर्वक काही लोकांकडून स्टेटमेंट विरोधामध्ये लिहून घेत आहेत. अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे.
त्या सगळ्याविषयी आदर ठेवून मी सांगू इच्छितो, जी व्यक्ती आमच्या समोर गेल्या पंधरा वीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं काम करत आहे, अशा माणसाच्या मागे आम्ही उभं राहणार आहोत की नाही. आज का स्वतः कामा नये, म्हातारी मेल्याचं दुःख नाही तर का स्वतः कामा नये, यासाठी तुम्हाला आम्हाला काम करावं लागेल. सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, हमारी कोशिश ये है कि सूरत बदलनी चाहिए. मेरे दिल में ना सही, तेरे दिल में ही सही, हो कहीं भी आग, लेकिन ये आग जलती रहनी चाहिए. मित्रांनो, आम्हाला या चळवळीसाठी, आम्हाला विचारासाठी लढावं लागेल, ठामपणे थांबावं लागेल, त्याग करावा लागेल, गाडून घ्यावं लागेल. आज वेळ वेळ आलेली आहे की आम्ही आमच्या योग्य उमेदवाराच्या मागे उभं राहण्याची. या सर्वांना विनंती करतो की डॉक्टर श्रीमंत शिवाजी कोकाटे जे खालून दोन नंबरला या ठिकाणचा बंच मिळाला तो बंच पलटी मारायचा, तसंही आम्हाला सगळ्यांना पलटीच मारायची आहे. वरचे सगळे उमेदवार आमच्या काही कामाचे नाहीयेत, हे सगळे जे वरचे उमेदवार पक्षांचे आहेत ते सगळे ढोंगी उमेदवार आहेत. आम्ही त्यामध्ये आमचा जन्म सामान्यांचा चेहरा निवडून दिला पाहिजे, म्हणून त्या बंचला पण पलटी मारा. खालून दोन नंबर नाव आहे सरांचं, एकसष्ट क्रमांक आहे सरांचा, श्रीमंत शिवाजी कोकाटे यांच्या नावापुढच्या रकान्यामध्ये विजयी मत नोंदवा. ते कसं नोंदवा? त्यांच्या नावापुढच्या रकान्यामध्ये एक आकडा लिहा आणि त्यांचं विजयी मत नोंदवा आणि प्रचंड बहुसंख्य मताने त्याला निवडून द्या. कारण सरांचा विजय हा विचारांचा विजय असणार आहे आणि सरांचा विजय हा म्हणजे चळवळीचा विजय असणार आहे मित्रांनो. आणि सरांचा विजय हा शेतकऱ्यांचा विजय असणार आहे आणि सरांचा विजय हा कामगारांचा विजय असणार आहे. आपण जर त्या ठिकाणी काही गैरसमजूत केली किंवा आपण गाफील राहिलो तर पुढच्या काळामध्ये चळवळीमधनं कोणतेही चेहरे पुढे यायला घाबरतील, चळवळी बंद पडतील. यासाठी आपण लक्षात घेऊयात की अशी माणसं आम्हाला जगावी लागतील, जपावी लागतील, वाढवावी लागतील. कोकाटे सर नसते तर आज कोकाटे सर नसते किंवा तत्सम सगळी माणसं नसती, विचार नसता तर आज आम्ही दलितांची मराठ्यांच्या डोकी फोडली असती. आज आम्ही हिंदुत्ववादी विचार डोक्यात घेऊन मुस्लिमांच्या विरोधामध्ये दंगे केले असते, धार्मिक भावना आम्ही भडकवल्या असत्या. परंतु धार्मिक दंगली, जातीय दंगली जे थांबले असतील तर फक्त आणि फक्त या विचारांच्या लोकांमुळे थांबलेले आहेत. याच्यात तुम्हाला आम्हाला ऋण मान्य करावं लागेल आणि ते ऋण फेडण्यासाठी, चळवळीत जीवन ठेवण्यासाठी, जातीयता नष्ट करण्यासाठी आणि समता आणण्यासाठी तुम्हाला आम्हाला श्रीमंत कोकाटेंच्या नावापुढच्या रकान्यामध्ये एक लिहून विजयी मत नोंदवावेच लागेल, अन्यथा काळ तुम्हाला माफ करणार नाही. आज वेळ आपली आहे, आपण सगळे सावध होऊया. शेवटचे दोन तीन दिवस शिल्लक आहे. एक डिसेंबरला मतदान करायचं आहे. एक डिसेंबरला सकाळी आठ संध्याकाळी पाच पर्यंत आम्हाला मतदानाला बाहेर पडायचं आहे. जे जे लोक असतील त्या सगळ्या लोकांना तुम्ही फोन करा, एस एम एस करा. समोर असणारे जे आमचे प्रतिस्पर्धी लोक आहेत त्यांच्याकडे महापूर पैसा आहे, त्यांच्या जाहिराती तुमच्याकडे येत आहेत.
तुमच्या व्हॉट्सअपला, फेसबुकला जाहिराती येत आहेत, तुम्हाला एस एम एस येत आहेत, त्यांच्या एस एम एसचा वापर बूथ करा, तुम्ही करा बिंदास, त्यांच्या बूथचा वापर करा, त्यांच्या त्यांच्या येणाऱ्या स्लिपचा वापर करा, परंतु मतदान मात्र कोकाटे सरांनाच द्या. कारण आपण गरीब गरीब माणसाचं प्रतिनिधित्व करत आहोत. आपल्याकडे पैसा कमी आहे, त्यांच्याकडे पैसा जास्त आहे, पण त्यांची साधनं वापरा, परंतु मतदान मात्र श्रीमंत कोकाटे सरांनाच द्यायचं, हे मात्र ठाम लक्षात ठेवा. या अर्थाने पुढे जाऊयात. काळ कमी आहे, दोन चार दिवसाचा वेळ अवधी राहिलेला आहे. आम्हा सर्वांना फेस करावा लागणार आहे. जास्तीत जास्त फोन कॉल करणे, एस एम एस करणे, फेसबुक मधनं, व्हॉट्सअप मधनं लोकांना प्रचार करणे, अशी साधनं निवडूयात, सरांचा प्रचार करूयात आणि सरांना बहुमताने निवडून देऊयात. या निमित्ताने इतकंच. उद्या उद्या पुणे जिल्ह्याचा पदवीधरांचा मेळावा कृष्णा सुंदर लॉन्स मध्ये सकाळी अकरा वाजता होणार आहे. त्यावेळी स्वतः सर व इतर सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. उद्या सर्वांनी उद्या अकरा वाजता कृष्ण सुंदर लॉन्स मध्ये पदवीधरांचा मेळावा आहे, त्यासाठी यावं व येणाऱ्या काळामध्ये धनशक्ती लोकांना व ढोंगी पुरोगामींना सांगून द्यावं की आमचं उमेदवार ठरला श्रीमंत कोकाटे आणि आमचं मत ठरलं पसंती क्रमांक एक श्रीमंत कोकाटे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, लाल सलाम.